आजची गोष्ट आहे चतुर पिल्लांची आणि तुम्हाला ती खूप खूप आवडेल. तुम्हाला लाडू आवडतो का गोड गोड? मग आता ह्या लाडूचीच कशी गोष्ट बनते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर दिनूच्या मम्मीने की नाही, मम्माने, आईने लाडू बनवलेले, रव्याचे लाडू, आणि त्याला ते आवडायचे. आणि सुट्टी होती दिवाळीची. मग तो काय केलं, खिडकीजवळ बसला. खिडकी म्हणजे काय, विंडो असते. आणि त्या विंडोजवळ बसून तो लाडू खात होता. पण त्याला बाहेरून आवाज आला, cluck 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 cluck. कोण करतं? कोंबडी करते, हेन. तर त्याने विंडोच्या बाहेर बघितलं, खिडकीतून बाहेर बघितलं, तर तिथे की नाही एक कोंबडी म्हणजेच हेन तिच्या सहा पिल्लांना, सिक्स तिचे बेबीज होते, चिक्स, चिकन्सना घेऊन ती तिथे खात होती. तर ते काय करायचे माहिती आहे का, त्यांच्या फीटने, त्यांच्या पायाने असं माती बाजूला सारायचे आणि एक एक दाणा टिपायचे. आणि जर एकाच दाण्याच्या जवळ जर दोन तीन पिल्लं असतील तर त्यांची तिथे झुंबड उडायची. ही गंमत पाहून दिनूला मज्जा वाटली आणि मग त्यांनी काय केलं, त्याच्या लाडूमधले छोटा असा तुकडा घेतला आणि तो तुकडा त्याने बाहेर टाकला आणि तो लाडू ह्या पिल्लांनी खाल्ला. त्यांना तो फार आवडला. आणि मग ते घरी जाताना त्यांच्या आईला बोलायला लागले, आई आई आपल्यासाठी पण असाच लाडू बनव, आम्हाला फार आवडला. आई बोलली, ओके बनवूया आपण, पण त्याला सामान लागतं, भरपूर सामान लागतं त्याला. त्याला तो लाडू बनवण्यासाठी रवा लागेल, साखर लागेल, तूप लागेल, तुम्ही ते सामान घेऊन या, मग मी बनवेन. पिल्लं खूप हुशार होती. ती सगळी पिल्ले वाण्याच्या दुकानात गेली आणि त्या शॉपमध्ये गेल्यानंतर त्यांनी त्या वाण्याला सांगितलं, विचारलं, काका काका आम्हाला रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करू खूप खूप. आणि हे ऐकून त्या वाण्याला खूप गंमत वाटली, त्यांना छान वाटलं, हे पिल्लं किती छान छान बोलतायत, गोड गोड बोलतायत. मग वाण्याने सामान दिलं, पिल्लं घेऊन आलीत आणि बोलले, आई आत्ता लाडू बनवून दे, आम्ही सामान आणलंय. आई बोलली, अरे ते असे का लगेच बनतात, ते सामान तुम्ही भिंतीजवळ ठेवून द्या, वॉलजवळ, मी माझं हे एक काम कंप्लीट करून येते आणि माझं काम झालं की मग मी लाडू बनवेन. आणि ती कोंबडी घराबाहेर निघून गेली. पिल्लं पण खेळायला बाहेर गेली आणि तिथे एक आला उंदीर, उंदीर मामा. तो गेला आणि त्याने भूक लागलेली ना त्याला, तो हंगरी होता, तिथला सगळा रवा खाऊन टाकला, रवा फिनिश केला. थोड्या वेळाने तिथे आल्या मुंग्या, मुंगीताई आली. मुंगी म्हणजे अँट्स. अँट्स आले तिथे आणि त्यांनी गोड गोड साखर खाऊन संपवून टाकली. थोड्या वेळाने तिथे आली मांजर, कॅट, आणि तिला पण भूक लागलेली. तिने ते सगळं तूप होतं का ते ते सगळंच्या सगळं चट्टामट्टा करून संपवून टाकलं. आणि जेव्हा कोंबडी घरी परत आली, तिने बघितलं तर सगळं साहित्य गायब. पिल्लं आली तर लाडूच नाहीत. पण पिल्लंही नाराज नाही झालीत काय, ती रडली नाहीत. त्यांनी दुसऱ्या दिवशी पुन्हा वाण्याच्या दुकानात जाऊन सामान आणलं. पण पुन्हा तसंच झालं दुसऱ्या दिवशी सुद्धा. उंदीर आला तो रवा खाऊन गेला, मुंग्या आल्या साखर खाऊन गेल्या, मांजर आली आणि तिने सगळं तूप संपवलं. आणि तिसऱ्या दिवशी मग काय केलं, पिल्लांनी पुन्हा सामान आणलं वाण्याच्या दुकानामध्ये जाऊन आणि ते भिंतीजवळ ठेवलं आणि सगळी पिल्लं लपून राहिलीत, हाईड झालेत. आणि त्यांनी असा विचार केला की कोण येतंय बरं आपल्या घरामध्ये, हे कोण खाऊन टाकतंय आपण बघूया. त्यांनी बघितलं की उंदीर येतोय, रवा खाऊन जातोय, मुंग्या येतात साखर खाऊन जातायत आणि मांजर येऊन ते तूप संपवून जाते. मग पिल्लांनी काहीतरी आयडिया केली. त्यांनी एकमेकांच्या कानात की नाही गंमत सांगितली आणि त्यांनी विचार केला ह्या चोरांना आपण शिक्षा देऊया. मग ते पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याच्या दुकानामध्ये गेले आणि त्या वाणी काकांना सांगितलं, रांगोळी द्या मूठभर, मीठ द्या पसाभर, जोडीला द्या चुना, शिक्षा करू चोरांना. मग वाणी काकांनी सुद्धा सगळं साहित्य बांधून दिलं. पिल्लांनी ते सगळं साहित्य आणून घरामध्ये ठेवलं आणि लपून बसलेत. आता उंदराला माहिती झालेलं ना की ह्या घरामध्ये खायला मिळतोय आपल्याला रवा. तो गेला आणि त्याने रवा समजून काय खाल्लं, रांगोळी खाल्ली आणि ती सगळी कचकच लागली. थू थू थू, हे खराब आहे, हे तर रवा नाही आहे. म्हणून तो तिथून पळून गेला. थोड्या वेळाने तिथे आल्या मुंग्या, अँट्स आल्या आणि आता त्यांना माहिती होतं की कोंबडीच्या घरामध्ये आपल्याला रोज काय भेटतंय तर साखर खायला भेटते. पण आज साखर समजून त्यांनी काय खाल्लं होतं, मीठ. आणि सॉल्ट खाल्ल्यामुळे तोंड सगळं झालं खारट. थू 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 थू, खारट आहे खारट आहे, हे चांगलं नाही लागत आहे, म्हणून सगळ्या मुंग्या पळून गेल्या. मग तिथे आली मांजर. तिला वाटलं तूप आहे आज पण, म्हणून तिने घेतला आणि तो चुनाच खाल्ला आणि ती नाचायलाच लागली. ओय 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 ओय, भाजलं भाजलं, तोंड भाजलं, हे तूप नाही आहे, हे काहीतरी चुना वगैरे असणार आहे, हा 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 हा, भाजलं भाजलं. आणि म्हणून ती पण धूम ठोकून पळून गेली. पिल्लांना आलं हसू आणि ते सगळे खो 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 हसायला लागले. मग त्यांनी पुन्हा नेक्स्ट डे जाऊन वाणी काकांकडून सामान आणलं. काकांना बोलले ते, वाणी काका वाणी काका, रवा द्या मूठभर, साखर द्या पसाभर, जोडीला द्या तूप, लाडू करू खूप खूप. आणि वाणी काकांनी ते सगळं साहित्य दिलं. मग पिल्लांनी येऊन त्यांच्या आईजवळ दिलं, कोंबडीजवळ. आणि मग ते कोंबडीने त्याचे छान लाडू बनवले आणि सगळेजण बसून मग पिल्लं लाडू खायला लागले. आणि मग खाताना बोलायला लागले, आई हे लाडू सेम दिनूच्या घरी खाल्लेले तसेच आहेत, आम्हाला खूप आवडले.